शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषीदर्शन या कार्यक्रमात आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण माहिती घेणार आहोत पनीर निर्मिती नवतंत्रज्ञान आणि या विषयाची माहिती देण्यासाठी आपल्या इथे मार्गदर्शक म्हणून आलेले आहेत डॉक्टर हेमंत गावंडे, सहाय्यक प्राध्यापक, दुग्ध तंत्रज्ञान महाविद्यालय वरुड, पुसद, जिल्हा यवतमाळ. सर, आपलं या कार्यक्रमात स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
तर मूळतः पनीर म्हणजे काय आणि या पनीर निर्मितीमध्ये किंवा उत्पादनाला किती वाव आहे सध्या?
पनीर हा दुधापासून बनविला जाणारा एक पदार्थ आहे. भारतीय उपखंडात वेगवेगळे पारंपरिक दुग्ध पदार्थ बनविले जातात, त्यापैकीच पनीर एक आहे. तापवलेल्या दुधामध्ये आम्लाचे द्रावण टाकून दूध साकळविले जाते आणि त्यानंतर त्या दुधाला जो साका तयार होतो त्याला दाब देऊन त्यामधलं पाणी कमी करून जो एक पदार्थ बनतो त्याला पनीर असं म्हटलं जातं. आपणाला माहिती आहे की पनीर हा काही नवीन पदार्थ नाही आहे. तुम्ही कुठल्याही हॉटेलमध्ये गेले तर त्यांच्या मेनू कार्डवरती तुम्हाला पनीर हा आवर्जून दिसून येतो. या व्यतिरिक्त पनीरची लोकप्रियता आता दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. ज्या नामांकित कंपन्या आहेत, ज्या आपण त्यांना म्हणू शकतो की मल्टीनॅशनल फूड कंपनीज, त्यांनीसुद्धा त्यांच्या मेनू कार्डवरती आता पनीरचे व्हेरियंट्स किंवा पनीर असलेले पिझ्झाज वगैरे त्यांच्या मेनू कार्डमध्ये समावेश करायला सुरुवात केली. यावरूनच आपल्याला समजून येते की पनीरची लोकप्रियता किती आहे. आज मितीला भारत देशाचं दुग्धोत्पादन हे एकशे चौऱ्याण्णव दशलक्ष टन आहे. एकूण दुधापैकी साधारणपणे पाच ते साठ टक्के दूध जे आहे ते पनीर निर्मितीसाठी वापरलं जातं. आजच्या घडीला जर बाजारपेठेत पनीरचं बाजारमूल्य पाहिलं तर तीनशे पासष्ट अब्ज रुपये एवढ्या मूल्याचं पनीरचं मार्केट आहे. आणि एका सर्वेनुसार असं सुद्धा आढळून आलेलं आहे की दोन हजार एकवीस ते सव्वीसच्या दरम्यान संचयी वृद्धी दर जो आहे, म्हणजे ज्याला क्युम्युलेटिव्ह ॲव्हरेज ग्रोथ रेट म्हटलं जातं, तो पंधरा पर्सेंट आहे.
हम्म.
त्यामुळे भविष्यातसुद्धा पनीरची मागणी ही वाढतच राहणार आहे.
निश्चितच. हा निर्मितीमध्ये असे प्रमुख अडथळे आपल्याला काय सांगता येतील?
आज मितीला जो भारत देशामध्ये पनीर निर्मिती होते त्यापैकी जो आपण म्हणतो की ब्रँडेड पनीर, जे नामांकित कंपन्यांकडून जो पनीर विकला जातो किंवा त्याला एक प्रकारे संघटित क्षेत्र म्हटलं जातं, तर त्यामध्ये वीस ते पंचवीस टक्केच पनीर बनविला जातो. उर्वरित पनीर जो आहे हे छोटे व्यावसायिक, व्यापारी किंवा शेतकरी यांच्यामार्फत बनविला जातो, छोटे दुग्ध व्यावसायिक वगैरे. तर त्यांच्याद्वारे जे पनीर बनविलं जातं त्यामध्ये मुख्यत्वे तंत्रज्ञानाचा अभाव आढळून येतो आणि पनीर निर्मितीची प्रक्रिया योग्य प्रकारे माहीत नसल्यामुळे आणि अस्वच्छ वातावरणात बरेचदा पनीर बनविला जातो, त्यामुळे त्याची टिकवण क्षमता ही कमी राहते. त्याचबरोबर तंत्रज्ञानाच्या अभावामुळे जो पनीरमध्ये येणारा एकूण उतारा आहे, दुधापासून जो पनीरचा येणारा उतारा आहे तो कमी मिळतो, त्यामुळे जो येणारा नफा आहे तोही कमी मिळतो. त्यामुळे आज तुम्हाला दिसून येत असेल की पनीरची मागणी तर भरपूर आहे, परंतु त्याचा पुरवठा आज बाजारपेठेत तेवढा दिसून येत नाही.
नक्कीच, म्हणजे पनीरची मागणी दिवसेंदिवस वाढते आहे, पण शेतकऱ्यांपर्यंत योग्य तंत्रज्ञान नसल्यामुळे आपण म्हणतात अशाप्रमाणे ते सातत्य किंवा दर्जेदार पनीर पुरवठा होऊ शकत नाही. तर हे दर्जा म्हणजे काय किंवा हा दर्जा ठरवण्यासाठी काही मानकं शासनाने ठरवली आहेत का या पनीरसाठी?
निश्चितच भारतामध्ये दोन हजार सहा साली अन्न सुरक्षा कायदा अंमलात आला. त्या अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत आज बाजारपेठेमध्ये आपण तीन प्रकारचे पनीर विकू शकतो. तर यामध्ये फुल फॅट, मीडियम फॅट आणि हाय फॅट असं त्या पनीरचं वर्गीकरण केलेलं आहे. फुल फॅट पनीरकरिता आणि मीडियम फॅट पनीरकरिता त्या पनीरमध्ये जी आर्द्रता आहे किंवा ज्याला आपण मॉइश्चर म्हणतो ते साठ टक्क्यापर्यंत असलं पाहिजे, तर लो फॅटकरिता सत्तर टक्क्यापर्यंत असलं पाहिजे. या व्यतिरिक्त जे त्याच्यामध्ये फॅटचं प्रमाण आहे किंवा आपण ज्याला स्निग्धांश असं म्हणतो, तर हे स्निग्धांश जे आहे फुल फॅटमध्ये एकूण घनपदार्थाच्या पन्नास टक्के असलं पाहिजे, मीडियम फॅटमध्ये हे वीस ते पन्नासपर्यंत आहे आणि लो फॅटमध्ये जे आहे हे वीस टक्क्यापेक्षा कमी असलं पाहिजे.
हे पनीर निर्मितीसाठीची प्रक्रिया थोडक्यात आपल्याला काही सांगता येईल का?
पनीर बनविताना आपण सुरुवातीला दूध घेतो. दुधाला एका विशिष्ट तापमानापर्यंत तापवतो. शक्यतोवर हे तापमान नव्वद डिग्री सेल्सिअस किंवा त्यापेक्षा जास्त असायला हवे, कारण नव्वद डिग्रीवरती दुधामध्ये असणारे जे व्हे प्रथिने आहे त्यांचा उतारासुद्धा पनीरमध्ये येऊन पनीरचा उतारा वाढतो. तर नव्वद डिग्री सेल्सिअसपर्यंत दूध तापवले पाहिजे सर्वप्रथम आणि त्यानंतर मग दुधाला आपण थंड करतो सत्तर ते ऐंशी डिग्री सेंटीग्रेडपर्यंत. त्यामध्ये आपण सायट्रिक ॲसिडचे द्रावण एक टक्का किंवा दोन टक्का सायट्रिक ॲसिडच्या द्रावणाने आपण त्याला साकळवितो. हे करत असताना आपल्याला एक महत्त्वाची बाब लक्षात घ्यायला पाहिजे की जे दुधाचे तापमान आहे तेच तापमान ते आपलं जे आम्लाचे द्रावण आहे त्याचेसुद्धा आपल्याला मेंटेन ठेवायचे आहे. त्यानंतर दूध साकळविल्याच्या नंतर आपल्याला जो मिश्रण तयार होतं ते पूर्णपणे साकळविण्याची प्रक्रिया होऊ देण्याकरिता दहा मिनटं तसेच ठेवायचे आहे, जेणेकरून त्याचं तापमान पासष्ट डिग्रीच्या खाली यायला नको. यामध्ये काय होतं की साकळविण्याची प्रक्रिया ही पूर्ण होऊन जाते आणि पनीरमध्ये जे दुधातील घनपदार्थ आहे यांचा पूर्ण उतारा येतो, त्यामुळे पनीरचे एकूण उत्पादन दुधापासून मिळणारे हे वाढते. आता हे झाल्याच्या नंतर हिरवट पिवळसर पाणी आपल्याला दिसायला लागल्याच्या नंतर आपण ते तलम कापडाच्या साहाय्याने गाळून घ्यायचं आणि गाळून घेतल्याच्या नंतर त्याला पनीर प्रेसमध्ये ठेवून योग्य प्रकारे दाब द्यायचा. यानंतर सुद्धा एक अर्धा तास दाब दिल्याच्या नंतर जेव्हा आपण पनीरचा साका तयार होतो तो आपण थंड पाण्यामध्ये ठेवायचा. हे केल्यामुळे काय होतं की पनीरचा पोत चांगला येतो आणि शक्यतोवर थंड पाणी जे आहे जवळपास चार ते दहा डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान असायला हवं. यामध्ये जर एक टक्का सोडियम क्लोराईडचं द्रावण असेल तर ते फारच चांगलं, जेणेकरून मिळणारा पनीर आहे तो गुळगुळीतसुद्धा होतो आणि त्याला एक चांगलं दर्जेदार पनीर त्यापासून बनू शकतो.
निश्चितच आपण ही प्रक्रिया सांगितली. साकळवणे हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. तर ही साकळवण्याची जी प्रक्रिया आहे साधारणतः त्याच्यामध्ये ते आपण सायट्रिक ॲसिड सांगितलं एक ते दोन टक्का वापरायचा आहे. हे वापरत असताना ती प्रक्रिया म्हणजे किती वेळात पूर्ण झाली पाहिजे किंवा हळूहळू टाकायचं की एका वेळेस टाकायचं, साधारण प्रमाण किती लागतं त्याला, याविषयी आपल्याला काही माहिती देता येईल का?
जे आपण दूध साकळविण्याकरिता जे द्रावणं वापरतो म्हणजे आम्ल जे वापरतो, बरेचसे आम्ल वापरले जातात. यापैकी प्रामुख्याने सायट्रिक ॲसिडचं द्रावण वापरलं जातं. जे भारतीय मानक आहे, मी जसे आधी सांगितले की दोन हजार सहामध्ये जे अन्न सुरक्षा कायद्याने मानके तयार केली आहे त्यानुसार आपल्याला लॅक्टिक आम्ल, मॅलिक आम्ल, सायट्रिक आम्ल, त्याबरोबरच व्हिनेगर म्हणजे ॲसिटिक आम्ल चार ते पाच टक्क्यापर्यंतचे आणि आंबट व्हे म्हणजे जे आधीच्या पनीर बनविताना जे व्हे बनवलेले आहे ते हे वापरण्यास परवानगी आहे. यापैकी सायट्रिक आम्लाचे द्रावण जे आहे हे सर्वात जास्त प्रमाणात वापरले जाते. याचे कारण असे आहे की त्यापासून जो बनणारा पनीर आहे त्याला सौम्य आम्लीय असा स्वाद असतो, म्हणजे ज्याला माइल्ड ॲसिडिक टेस्ट म्हटलं जातं आणि हीच उपयुक्त समजली जाते. या व्यतिरिक्त सुद्धा अलीकडच्या काळात ॲसिटिक आम्लाचा सुद्धा वापर व्हायला लागलेला आहे. तर ॲसिटिक आम्लामुळे काय होतं की पनीरला थोडीशी गोडसर चव प्राप्त होते, तर तो सुद्धा पनीर ग्राहकांद्वारे पसंत केला जातो. आणि यामध्ये महत्त्वाची बाब अशी आहे की सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे सायट्रिक ॲसिडचं द्रावण आहे हे एक लिटर दूध तुम्हाला साकळविण्यासाठी साधारणपणे सहज सायट्रिक ॲसिड हे दोन ग्राम एवढं लागतं आणि त्याचं जर द्रावण बनवायचं झालं एक ते दोन टक्क्याचं तर तुम्हाला जवळपास शंभर ते दोनशे मिली द्रावण बनतं.
तर अशा प्रकारे तुम्हाला एक लिटर दूध साकळविण्यासाठी जवळपास शंभर ते दोनशे मिली एक टक्का किंवा दोन टक्का सायट्रिक ॲसिडचे आम्लाचे द्रावण लागते.
नाही, मग हे किती वेळात टाकायचं? जसं आपण म्हटलं की नव्वद अंशाच्या वरती दूध तापवायचं, मग त्याला ऐंशीपर्यंत थंड करायचं आणि ते थंड झाल्यानंतर ते जे शंभर ते दोनशे एम एल द्रावण लागणार आहे हे किती वेळाने टाकत राहायचं किंवा एकाच वेळेस टाकायचं का काय, हे आपल्याला थोडं सांगता येईल का?
थंड करायचं. हां, तर याच्यामध्ये काय आहे की आपण हे द्रावण तयार केल्याच्या नंतर दोन्हींचे तापमान सारखे असले पाहिजे. म्हणजे मी आधीच सांगितलं आहे की द्रावणाचे तापमानसुद्धा जे दुधाचे तापमान आहे तेवढेच असले पाहिजे.
हं.
बरेच वेळा काय होतं की द्रावणाचे ताप तापमान कमी असल्यामुळे काय होतं की साकळवितानाचे जे योग्य तापमान असायला पाहिजे ते कमी झाल्यामुळे परत पनीरमध्ये उतारा कमी येतो आणि पनीरचा पोतसुद्धा चांगला येत नाही. तर त्यामुळे याचं तापमान सारखं असणं आवश्यक आहे. आणि हे द्रावण टाकताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे दुधाला ढवळत हळूहळू हे द्रावण टाकायचं आहे.
हं.
एकदम जर तुम्ही द्रावण टाकलं तर काय होईल की ते जे साकळविण्याची प्रक्रिया आहे ती लोकलाइज म्हणजे एका विशिष्ट भागातच होईल आणि ते सायट्रिक आम्लाचं जे द्रावण आहे ते दुधाच्या सर्व भागात पोहोचणार नाही.
हं, हं.
तर त्यामुळे ते हळूहळू ढवळत टाकायचं आहे. आणि जसं सांगितलं आहे की शंभर ते दोनशे मिलीपर्यंत द्रावण लागतं. हे द्रावण टाकत असताना तुम्हाला हळूहळू असं दिसायला लागेल की एक हिरवट पिवळसर असा द्राव बाहेर येईल, त्या ज्याला आपण व्हे असं म्हणतो. त्यानंतर काय होईल की दूध पूर्णपणे साकळल्याच्या नंतर हे तुम्हाला दोन्ही गोष्टी वेगळ्या वेगळ्या दिसायला लागतील, तेव्हा ते थांबवायचं.
निश्चित, म्हणजे ढवळत हळूहळू थोड्या थोड्या प्रमाणात टाकत जायचं आहे, ही काळजी घेणं अत्यावश्यक आहे.
टाकत हां हां
आता हे आपण बघितलं, आपण जसं म्हटलं की ह्या दूध जसं स्निग्धांश आणि एस एन एफ ह्या दोन पॅरामीटर त्याचे आपल्याला म्हणता येईल की उत्तम पनीर निर्मितीसाठी आवश्यक आहे. तर हे फॅट किंवा स्निग्धांश किती टक्के असला पाहिजे आणि एस एन एफ किती टक्के असला पाहिजे असं काही आपल्याला सांगता येईल?
हां निश्चितच हे एक महत्त्वाची बाब आहे. संशोधनाअंती असं आढळलेलं आहे की पनीर बनविताना जर तुम्हाला फुल फॅट पनीर बनवायचं आहे तर त्याच्याकरिता जी शासनाने मानकं दिलेले आहे त्या मानकावर खरं उतरणारं जर पनीर तुम्हाला बनवायचं असेल तर जे सुरुवातीचं दूध आहे याच्यामध्ये फॅट आणि एस एन एफ म्हणजे स्निग्ध व स्निग्धेतर यांचं गुणोत्तर जे आहे एकाच एक पूर्णांक पासष्ट एवढं असलं पाहिजे. म्हणजे पाच टक्के फॅट असलेलं दूध आणि त्याच्यासोबत नऊ टक्के एस एन एफ असायला पाहिजे. हे दूध जर वापरलं तर तुम्ही फुल फॅट पनीर, दर्जेदार फुल फॅट पनीर तुम्ही बनवू शकता.
बनवू शकतो आपण नक्कीच.
नक्की
तर पाच टक्के आणि नऊ टक्के हे आपण एक उत्तम पनीर बनवायसाठीचं दुधाचं एक स्टँडर्ड आपण म्हणू शकतो.
नक्कीच नक्की.
तर बऱ्याचदा असं होतं की खास करून म्हशीचं दूध आपण जर बघितलं तर ह्याच्यामध्ये स्निग्धांशाचं प्रमाण जास्ती येतं. हवामानाप्रमाणे किंवा सीझनप्रमाणे सुद्धा हे प्रमाण बदलतं. अधिक स्निग्धांश असला तर मग त्याच्यावर काय आपल्याला उपाय करता येईल?
अधिक स्निग्धांशासाठी आपल्याला ते जे दूध आहे ते आपल्याला मलाई वेगळी करण्याचं जे यंत्र आहे, ज्याला आपण क्रीम सेपरेटर असं म्हणतो, त्याद्वारे त्याची जी अतिरिक्त मलाई आहे ती तुम्ही वेगळी करू शकता. आणि जे तुम्हाला मिळणारं मलाईविरहित दूध आहे आणि तुमचं म्हशीचं दूध आहे यांना मिश्रित करून तुम्ही पाच पर्सेंटपर्यंतचा फॅट तुमचा ॲडजस्ट करू शकता दुधाचा. आणि ही जी मलाई तुम्हाला वेगळी मिळालेली आहे या मलाईपासून तुम्ही अतिरिक्त तूपही बनवू शकता, त्याच्यामुळे नफाच होईल.
निश्चितच आपण आता याच मुद्द्यावर घेऊया एक अल्पशी विश्रांती. शेतकरी बंधूंनो, अल्पविश्रांतीनंतर आपलं पुनश्च स्वागत आहे. आपण आत्ता बघितलं की फॅट जर जास्ती असेल तर क्रीम सेपरेटरद्वारे ते फॅट वेगळं करून अधिक नफा पनीर उत्पादनासोबतच शेतकरी मिळवू शकतो. खेड्यामध्ये किंवा शेतकऱ्याकडे वेगवेगळ्या प्रकारचं दूध निर्मिती होते, तर या दुधाच्या प्रकारानुसार या पनीरच्या उत्पादनावर काही परिणाम होतो का?
निश्चितच सर. सर्वप्रथम बाब म्हणजे पनीर निर्मितीकरिता म्हशीचे दूध हे उपयुक्त मानले जाते. म्हशीच्या दुधामध्ये जो असणारे अतिरिक्त प्रो प्रथिने आहेत आणि कॅल्शियम आहे, यामुळे जो पनीर बनतो तो दर्जेदार बनतो, त्याची बांधणी घट्ट असते आणि गुळगुळीतसुद्धा असतो तो. या व्यतिरिक्त जर तुम्ही गाईच्या दुधापासून पनीर बनवायला गेले तर तो थोडासा म्हणजे त्याच्यामध्ये प्रथिनांचं प्रमाण म्हशीच्या दुधापेक्षा कमी राहतं, तर त्याच्यामुळे त्याची बांधणी जी आहे ती तेवढी घट्ट येत नाही आणि थोडासा लवचिक पण येतो आणि शुष्क राहतो. या व्यतिरिक्त आता जे संशोधन झालेले आहेत त्यामध्ये शेळीच्या दुधापासून सुद्धा पनीर बनवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, परंतु शेळीच्या दुधामध्ये अल्फा एस वन नावाचं जे प्रथिन आहे त्याचा अभाव असतो, तर त्यामुळे जी बांधणी आहे ती घट्ट येत नाही. तर त्याकरिता त्यांनी असं सांगितलं आहे की शेळीच्या दुधामध्ये एकाच एक प्रमाणात जर म्हशीचे दूध मिश्रित केले तर तुम्ही पनीर बनवू शकता. परंतु आपल्याला माहितीच आहे की शेळीच्या दुधाला एक विशिष्ट गंध असतो, तर तो गंध तुमच्या पनीरला येण्याची शक्यता असते. आपल्याला बऱ्याचदा असं होतं की जे आपल्या डेअरी प्लांट्स आहेत किंवा जे आपले डेअरी संयंत्र आहेत याच्यामध्ये म्हशीचं किंवा गाईचं दूध असं वेगळं येत नाही, हे मिश्रित दूध असतं. तर त्यामुळेच आपण हे फॅट आणि एस एन एफचं गुणोत्तर दिलेलं आहे की एकास एक पूर्णांक पासष्ट, तर त्यानुसार जर समजा तुमचं फॅट पाच असेल तर तुम्हाला नऊ एवढे एस एन एफ लागेल. जर समजा तुमचं फॅट हे चार पूर्णांक पाच असेल म्हणजे साडेचार असेल तर तुम्हाला एस एन एफ साडेआठ लागेल. तर त्यानुसार तुम्ही चांगलं पनीर बनवू शकता.
निश्चितच, म्हणजे तो गुणोत्तर लक्षात ठेवणं जास्ती महत्त्वाचं आहे.
नक्की.
तर हे आपण बघितलं. आपण मगाशी उल्लेख केला की हे साकळवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची आम्लं किंवा रसायनं वापरली जातात. ह्याच्यामध्ये जी रसायनं किंवा जी वापरल्या जात आहे या प्रत्येक रसायनाचं काही प्रमाण ठरलेलं, जसं सायट्रिक ॲसिड आपण सांगितलं की एक ते दोन टक्के, तसे इतर रसायनं त्याचं काही टक्केवारी ठरलेली आहे का, इतके टक्के वापरायला पाहिजे म्हणून?
साधारणपणे सर्वच आम्लांचं जे प्रमाण आहे ते एक ते दोन टक्का द्रावणच वापरलं जातं. काय होतं की जर समजा आपण जास्त संहततेचे द्रावण वापरले, समजा दोन टक्कापेक्षा जास्त संहततेचे जर आपण द्रावण वापरले तर त्यामुळे पनीर हा कठीण बनतो, म्हणजे हार्ड होतो थोडा आणि शुष्क राहतो. कारण जी तुमची साकळवण्याची प्रक्रिया आहे ती जलद होऊन जाते, त्यामुळे त्यामध्ये असणारं जे आर्द्रता आहे ती ती निघून जाते आणि तुमचा जो साका होतो तो थोडासा शुष्क आणि ठिसूळ बनतो. तर त्यामुळे शक्यतो सर्वच भागांमध्ये एक ते दोन टक्केपेक्षा जास्त संहततेचे द्रावण वापरले जात नाही कुठल्याच आम्लाचे.
हे उत्पादन करत असताना साधारणतः आपण एक अंदाज सांगायचा झाल्यास एक किलो पनीर निर्मिती करायची जर आपल्याला असेल तर साधारण किती लिटर दूध लागतं आपल्याला?
निश्चितच हा म्हणजे सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण काय होतं की पनीरमध्ये जो उतारा आहे तो बरेच वेळा दुधामध्ये येणारे जे व्हेरिएशन्स आहे किंवा बदल आहेत त्याच्यामुळे कमी जास्त होत असतो. परंतु जर आपण स्टँडर्ड्सनुसार पाहिलं तर पाच टक्के फॅट असलेलं आणि नऊ टक्के एस एन एफ असलेलं जे दूध आहे त्यापासनं एकशे ऐंशी ग्राम एवढा पनीरचा उतारा मिळतो. जर तुम्ही गाईचं दूध घेतलं ज्यामध्ये सा म्हणजे साडेतीन किंवा चार, तर त्यात पंधरा ते सोळा टक्क्यापर्यंत उतारा येऊ शकतो. तर एकशे ऐंशी ग्राम आपण उतारा जर पकडला तर त्यानुसार जवळपास साडेपाच लिटर दूध तुम्हाला एक किलो पनीर बनवण्यासाठी लागेल.
इथे घेऊया एक अल्पशी विश्रांती. अल्पशा विश्रांतीनंतर आपलं पुनश्च स्वागत आहे. पनीर निर्मिती, आता दूध विकणे आणि पनीर करून विकणे, तर ह्याच्यात अर्थशास्त्र आपल्याला काय सांगता येईल की नफा जास्ती होतो किंवा ह्याला पनीर बनवायच्या प्रक्रियेमध्ये किती खर्च येतो, गावामध्ये सध्या आता दूध विक्रीचा दर काय आहे आणि साधारणतः किती नफा शेतकऱ्याला होऊ शकतो?
निश्चितच सर, पनीर निर्मिती ही मुळातच एक अर्थार्जनाची बाब आहे. यामध्ये असं आहे की जसं आपण पाहिलं की पाच शून्य आणि पाच टक्के फॅट आणि नऊ टक्के एस एन एफवालं जर आपलं दूध असेल तर त्याची आज मी तिला बाजारात किंमत ही पन्नास रुपयाच्या जवळपास आहे आणि एक किलो पनीर बनविण्यासाठी जवळपास साडेपाच लिटर दूध लागतं. तर त्या हिशोबाने तो आपल्याला कमी अधिक प्रमाणात दोनशे पंच्याहत्तर ते तीनशे रुपयापर्यंतचं दूध आणि जर आपण सायट्रिक ॲसिडचं द्रावण आणि इतर सगळ्या बाबी पकडल्या तर तीनशे रुपयापर्यंत साधारणपणे आपल्याला खर्च येतो एक किलो पनीर बनवण्यासाठी, तीनशे रुपये किंवा त्यापेक्षा कमीच म्हणा. तर आणि आज जर बाजारात आपण पनीरचे मूल्य पाहिले तर एक किलो पनीर हे साडेतीनशे ते चारशे रुपयापर्यंत विकला जातो. नामांकित कंपन्यांचे दर तर हे साडे साडेतीनशे रुपयापेक्षा जास्तच आहेत.
तर त्यामुळे एका किलो पनीर मागे आपल्याला पन्नास ते शंभर रुपयापर्यंत आपण नफा मिळवू शकतो. तुमचं पनीर दर्जेदार असलं तर निश्चितच त्याला भाव जास्त मिळेल. दुसरी महत्त्वाची बाब अशी आहे की पनीर निर्मितीची जी प्रक्रिया आहे ती खूप अल्प आहे. म्हणजे तुम्ही फक्त दूध तापवणे, त्याच्यामध्ये सायट्रिक आम्लाचे द्रावण टाकणे आणि तो साका पनीर प्रेसच्या सहाय्याने दाबून तुमचं पनीर तयार करणे. तर ही प्रक्रिया आहे ही खूप कमी काळात होते. या व्यतिरिक्त याच्याकरिता लागणारी जी उपकरणे आहेत ती सुद्धा खूप छोटी मोठी आहे. जसं तुम्ही म्हटलं तर दूध तापविण्याकरता तुम्हाला पातं एका पातेलं म्हणजे एखादं कढई वगैरे, त्यानंतर जी पनीर प्रेस आहे ती, आणि तुम्हाला एखादी शेगडी. तर असे म्हणजे कुटीर स्तरावर तयार होणारा, आणि तुम्ही जर म्हटलं तर एक दोन तासात तुम्ही तुमची सर्व प्रक्रिया आटपून तुमचं पनीर बाजारपेठेत विक्रीसाठी उपलब्ध करू शकता. तर त्यामुळे कमीत कमी वेळात मध्ये तुम्ही म्हणजे प्रति किलो मागे पन्नास रुपयाचा नफा तुम्ही तयार करू शकता. तर त्याच्यामुळे निश्चितच एक अर्थार्जनासाठी चांगली बाब आहे.
निश्चित निश्चित निश्चित. मग आपण शेतकऱ्यांना हे ठामपणे सांगू शकतो की दूध पन्नास रुपये विकण्यापेक्षा प्रक्रिया करून विकलं तर दहा रुपये दर त्यांना लिटर मागे जास्तीचा मिळू शकतो, याच्याहीपेक्षा जास्ती. तर हे निश्चित शेतकऱ्यांनी अवलंब करायला हरकत नाही. शेतकरी बंधूंनो, दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवरील कृषीविषयक कार्यक्रमांबद्दल आपल्या काही प्रतिक्रिया, शेतीविषयक आपले प्रश्न आणि कृषी तंत्रज्ञानावर आधारित आमच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला काही बदल हवे असल्यास आमच्या व्हॉट्सॲप क्रमांक नऊ नऊ सहा नऊ शून्य दोन तीन शून्य आठ एक या क्रमांकावर किंवा आमच्या email I D D D Mumbai Krishi at the rate Gmail dot com याच्यावर आपण आपले नाव व पत्त्यासह आवश्यक कळवा, म्हणजे कार्यक्रमांमध्ये आपल्याला आवश्यक असलेले आम्हाला बदल ते करता येतील. डॉक्टर हेमंत गावंडे सर इथे आपल्या इथे आलेत, त्यांनी अतिशय उपयुक्त अशी माहिती शेतकऱ्यांना दिली, त्याबद्दल मी शेतकऱ्यांच्या वतीनं आणि दूरदर्शनच्या वतीनं आपला आभारी आहे. नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.